कंदलगाव येथील धूळे यांच्या शेतवस्तीला आग. जळीतग्रस्त कुटुंबाला एम के फाउंडेशननी केलं तात्काळ आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक आग लागली. या आगीत घरातील संसारोपयोगी साहित्य आणि शेतकामाचे अवजारे आगीच्या भक्ष्यस्थानी अडकळून भस्मसात झाले. पण त्यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठं नुकसान मात्र झालं आहे. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना या घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या धुळे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली आहे. खऱ्या अर्थानं कुटुंबाला सावरण्यासाठी मानसिक आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज आहे हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा या धोरणातून आर्थिक मदत करत माणुसकीचा ओलावा टिकवण्याचं काम केले आहे. एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांच्या दातृत्वाची तालुकाभर चर्चा होत असून त्यांच्या सेवाभावी वृत्तीची घराघरात प्रशंसा होत आहे. कोगनुरे यांनी जळीत कुटुंबाला मदतीबरोबरच वेळीच येऊन खचलेल्या कुटुंबाला मानसिक आधार देण्याचं जे कार्य आहे ते कौतुकास्पद आहे हे मात्र खरं. या प्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंट विक्रेते रमेश कट्टीमनी, कंदलगाव पोलीस पाटील कैलास कडते, तेरा मैल पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य नागनाथ जोकारे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम मद्रे, चांदपाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ता हुवण्णा सेजाळ, अनिकेत पाटील, माशप्पा कोळी, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स.
स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.